आपण पाहत आहात karadtodaynews. कोळे तालुका कराड येथे श्री गाडगेनाथ महाराज यात्रेनिमित्त भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील बैलगाडी शौकीनांनी मोठ्या प्रमाणात या स्पर्धेत सहभाग घेतला होता.
पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. युवराज ड्रायव्हर कोपार्डेकर गाड्याला आगाशनगर आणि पड्याला मुंडे पड्या मैदानातला एकोणचाळीस सुटला आणि एकोणचाळीस मध्ये या ठिकाणी सुरत चालवली. जिगरबाज बैल आणि त्यावरती असणाऱ्या मर्दानी जॅकीचा खेळ आहे. हा खेळ या ठिकाणी हिरा घड्याचा नाही, लुंग्या सुंग्याचा हा खेळ नाही. इथं फक्त मर्दाचं काळीज. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि धोंडीचं निर्वाद वर्चस्व. निगडीकरांचं सोने आणि खुट्टा.